Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केलं जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट डीबीटी मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केलं जाणार आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. मात्र आता निराधारांचे अनुदान थेट डीबीटी मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांची कसरत थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनांचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधारांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया परंडा तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. याबाबत गाव स्तरावर तलाठ्यांना आवश्यक त्या सूचना देऊन संबंधितांना कळवले आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना येत्या दिनांक 30 मे पर्यंत आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना विभागातील पेशकार श्रीमती प्रीती एतवाडे यांच्याकडे कार्यालयीन वेळेत दिनांक 27 मे 2024 ते 30 मे 2024 या कालावधीत देण्याच्या सूचना तहसीलदार घनश्याम आडसूळ यांच्याकडून देण्यात आल्या आहेत. या मुदतीत आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित राहू शकते. निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी विविध ठराविक मानधन दिले जाते. ते आता डीबीटी मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यात दिले जाणार आहे. यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि मोबाईल नंबर, आधार ज्या बँकेला लिंक असेल त्या बँकेत पैसे जाणार आहेत. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे मासिक मानधन आता डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केलं जाणार आहे. संबंधित योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना विभागात जमा करावे. यासाठी तहसीलदार घनश्याम अडसूळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.